बिबट हल्ल्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी याप्रमाणे खबरदारी घ्या रात्रीच्या वेळी एकट्याने बाहेर पडणे टाळा बिबट्या रात्रीच्या वेळी जास्त सक्रिय असतो हे लक्षात घ्या आपले पाळीव प्राणी जसे कोंबड्या बकऱ्या गायी बैल कुत्रा इत्यादी पाळीव प्राण्यांना बंदिस्त आणि सुरक्षित जागी ठेवा रात्री एकटे पायी फिरताना जवळ टॉर्च वा बाळगा एकटे असल्यास फोन वर मोठ्याने म्युझिक लावा रात्रीच्या वेळी लहान मुलांना आणि वृद्धांना एकटे बाहेर सोडू नका गाव परिसर व घर परिसरातील कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करा न केल्यास भटक्या कुत्र्यांची संख्या वाढते आणि बिबट्या त्यांच्याकडे जास्त आकर्षित होतो अचानक बिबट्या जवळ दिसल्यास शांत राहण्याचा प्रयत्न करा त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या त्याला डिचवण्याचा किंवा पळवून लावण्याचा प्रयत्न बिलकुल करू नका आणि तात्काळ वन विभागाला कळवा कोंबडे बकरी